नमस्कार, मी प्रसाद सपकाळ आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आदरणीय स्मिता गिरी मॅडम, आपण या ठिकाणी मला आमंत्रित केल्याबद्दल मी आपला आभारी आहे. आज आपण पाहणार आहोत की 4 जन्मांक असलेल्या व्यक्तींना 2025 हे वर्ष कसं असणार आहे, त्यांच्या आयुष्यात 2025मध्ये काय घडामोडी घडू शकतात हे आपण पाहणार आहोत. जन्मांक 4, कोणत्याही महिन्याच्या 4, 13, 22, 31 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींचा जन्मांक 4 असतो. 4 अंक हा म्हणजे आपण आतापर्यंत खूप लोकांच्या तोंडून ऐकलं असेल, यूट्यूबवरून आपण पाहिलं असेल किंवा विविध व्हिडिओमध्ये आपण ऐकलं असेल की 4 अंक हा अशुभ अंक मानला जातो. 4 अंकाला कोणी वापरत नाहीत किंवा तो अंक कोणी घेत नाही. आपण असे ऐकलं असेल की अमेरिकेमध्ये 13 नंबरचा रूम नंबर नसतो किंवा फ्लॅट नंबर नसतो, असंही तुम्ही ऐकलं असेल. तर यामागे कारण काय आहे किंवा याचे उपाय काय असतात किंवा ह्याच्याबद्दल समज आणि गैरसमज काय आहेत याच्याबद्दल मी आपल्याला तुम्हाला एक माहिती देणार आहे. 4 अंक हा शुभ अंक आहे, हा अशुभ अंक नाहीये. प्रत्येक अंकामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ह्या गोष्टी असतात. प्रत्येक अंकामध्ये पॉवर असते, फक्त प्रत्येक अंकांची तत्व ही वेगळी असतात. 4 अंक हा प्रचंड गतिमान आहे, प्रचंड शक्तिमान आहे. यांचे विचार हे प्रचंड ॲडव्हान्स असतात, त्यामुळे ते आपल्याला शक्यतो समजून येत नाहीत. हा पहिला मुद्दा झाला. दुसरी गोष्ट सांगतो की जेवढे शास्त्रज्ञ होऊन गेले त्यामध्ये बहुतांश शास्त्रज्ञ हे 4 अंकावर जन्म असलेले होते. त्यानंतर अंकशास्त्रांचा हा शोध काय आत्ताच्या काळात लागलेला नाही, हा खूप पूर्वी लागलेला आहे. तर हे पूर्वी सुद्धा माहिती होतं की 4 अंकांची पॉवर काय आहे. 4 अंक हा अनेक शास्त्रज्ञांनी यूज केला आहे. अनेक शास्त्रज्ञांनी त्यांची नावाची बेरीज ही 4 अंकावर घेतली आणि त्यानंतर त्यांना खूप चांगले रिझल्ट आले. 4 अंक हा शोध लावण्यासाठी खूप चांगला मानला जातो. 4 अंकांच्या व्यक्तीकडून विविध प्रकारचे शोध लागले जातात, म्हणून विज्ञान आणि 4 ह्या अंकांचा परस्पर खूप मोठा संबंध आहे. 4 अंकांच्या व्यक्तींचे विचार ॲडव्हान्स असतात, त्यामुळे आपल्याला ते सहज समजून येत नाहीत. म्हणून बऱ्याचदा काय वाटतं की हे लोक आपली म्हणणं खोडून टाकतात. या अंकांची पॉवर खूप आहे, विचार खूप पुढचे असतात. आता यानंतर जर पाहिलं आपण की या अंकांची तत्व काय आहेत, 4 अंक हा वसुलीसाठी खूप चांगला आहे. म्हणजे रिकव्हरी ऑफिसर म्हणतो किंवा रिकव्हरी डिपार्टमेंट असेल, ते बँकांच्या रिलेटेड असेल किंवा फायनान्स रिलेटेड असेल, तर ज्या ठिकाणी 4 अंक येतो किंवा 4 अंकाची लोक येतात त्यावेळी ते लोक वसुली खूप चांगली करू शकतात, रिकव्हरी चांगली करू शकतात. शक्यतो जास्तीत जास्त पैसा कमावा किंवा लक्झरी लाईफ यांना शक्यतो आवडत नाही. हे शांत असतात, आपल्या कामात मग्न असतात, कुणाला शक्यतो दुखवत नाहीत. शांतरीतीनेच आपलं काम करण्याच्या मागचं यांचा उद्देश असतो. त्यानंतर आपण जर पाहिलं की 4 अंक ह्याची एक स्पेशालिटी ही आहे की पार्टनरशिप तोडण्यासाठी हा अंक खूप चांगला असतो. म्हणूनच क्रिकेटमध्ये जर आपण पाहिलं तर बरेच बॉलरच्या जर्सी नंबर हा 4 अंकावर असतो. म्हणजे 4, 13, 22, 31, 58 या अंकांची जर्सी वापरल्यानंतर ती जी समोर पार्टनरशिप खूप चांगली झालेली आहे ती तोडण्यासाठी 4 अंक हा खूप चांगला मानला गेलेला आहे. जवागल श्रीनाथ घ्या, अजित आगरकर घ्या, शोएब अख्तर घ्या, या लोकांची जन्मतारीख 4 अंकावरती आहे. त्यानंतर चामिंडा वासनी 22 नंबरची जर्सी घेतलेली आहे, गिलेस्पीने 4 नंबरची जर्सी घेतलेली आहे, ब्रेटलीने 58 नंबरची जर्सी वापरलेली आहे. त्या ह्या शास्त्राचा उपयोग फक्त क्रिकेटमध्येच नाही, फिल्म इंडस्ट्री असेल किंवा बिझनेस लेवल असेल या ठिकाणी खूप चांगला करून ते त्यांचं जीवन प्रगतिमय करत आहेत. आता 4 अंकासाठी 8 अंक हा अत्यंत त्रासदायक ठरतो. त्यामुळे 4 अंकाची जी व्यक्ती होती त्यांना 2024 हे साल खूप खडतर गेलेलं आहे. नातेसंबंधामध्ये दुरावा आलेला असेल, बिझनेसमध्ये बरेचसे लॉसेस झाले असेल, शेअर मार्केट बरेच डाऊन झालेलं असेल यांच्यासाठी. तर या अनुषंगाने यांच्यासाठी 2024 साल हे खूप खडतर होतं, पण तेवढंच 2025 हे साल यांच्यासाठी अत्यंत शुभ असणार आहे. कारण 2025 या सालामध्ये 5 अंक सुद्धा आलेला आहे. 4 अंकाला 5 अंकाची साथ मिळाली तर हे 4 अंक खूप चांगली प्रगती करू शकतो. हे एक याच्या मागचं एक सत्य आहे. 4 अंकाच्या व्यक्तींना संतती होण्यासाठी थोडासा विलंब लागत असतो. त्यामुळे जर स्पेक्युलेशन प्रॉब्लेम 2024 मध्ये झाला असेल तर 2025 मध्ये त्याच्या संबंधी चांगला त्यांना शुभवार्ता कळू शकतात. नोकरीसाठी, बिझनेससाठी हा 2025चा काळ यांच्यासाठी खूप शुभ आहे. 4 अंकाच्या व्यक्तींनी शक्यतो 8 अंक अवॉइड केला पाहिजेत. आता 4 अंक हा सगळ्यात मोठा कधी होऊ शकतो तर ह्याच्या मागचे एक कारण आहे, एक सत्य आहे की ते तुम्हाला सांगतो. 4 अंकाची आणि अध्यात्म, विज्ञान ह्या दोन गोष्टीला खूप अटॅच करत असतो. त्यामुळेच आपण पाहिलं की ज्या ठिकाणी 4 अंकाच्या लोकांनी जर अध्यात्म फॉलो केला तर ह्यांना खूप चांगला रिझल्ट येऊ शकतो. साऊथमध्ये जर आपण पाहिलं तर अध्यात्म खूप फॉलो केला जातो आणि त्या अनुषंगाने त्यांना खूप चांगले रिझल्ट येत असतात. 4 अंकाचा आणि अध्यात्माचा हा परस्पर घनिष्ठ संबंध आहे. त्यामुळे जर 4 तारखेच्या लोकांनी अध्यात्म फॉलो केला, त्याच्यावर श्रद्धा ठेवली तर ह्यांना खूप चांगले रिझल्ट येणार आहेत. आता पुष्पा चित्रपट आला होता, त्या पुष्प चित्रपटाच्या नावाची बेरीज 4 अंकावरती येते, म्हणजे 31 येत होते. अल्लू अर्जुन यांची जन्मतारीख 8 येत होते, पण अध्यात्म असल्यामुळे ते लोक अध्यात्माच्या अनुषंगाने सगळ्या गोष्टी पाहतात, सगळ्या गोष्टी करतात. त्यामुळे हा चित्रपट खूप